आपल्या शेतापाशी आलो तर बघू शकता मस्त रोड वगैरे केला आणि मागं आपली विहीर चालू होती बांधकाम. तर आता आपली विहीर पूर्ण झाली बांधकाम. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं शेतातलं जे आहे विहीर, तर आऊत आऊत म्हणतात आपल्या गावठी भाषेमध्ये. आणि वखरण करायचं आहे तिथं, तर जे इथं पराठी उभलती तर बाबा बैल वगैरे घेऊन येतं मागून. तर तुम्हाला दाखवतो आता वखरण कसं करते. तर जे नवीन माझ्या चॅनलवर आले आहे तर त्याला मी दाखवतो. आणि सॉरी, तुम्हाला माफी म्हणतो, पहिले तर आपले 2000 सबस्क्रायबर झाले, तर धन्यवाद म्हणतो त्याचं ज्यानं मला सबस्क्राईब केलं. आपली फॅमिली मोठी होत चालली. भाई गाडीवर एवढी थंडी लागत आहे आणि खेडे भागामध्ये तर थंडी खूप आणि इकडे आता वलकीचे वावर आहे तर थंडी तर लागणारच आहे. आपल्या शेतातली ही वाली पराठी बघू शकता, अशी पराठी. यावर्षी पाऊस खूप पडला तर पूर्ण नष्ट करून टाकलं पीक. आता नाही बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? खूप दिवसानंतर मी vlog शूट करतो आणि आज घरीच आहो मी. बघू शकता आपले बैल. तर खूप दिवसानंतर vlog शूट करतो आणि एवढे दिवस झाले vlog शूट केला नाही. आता आपलं जायचं वावरामध्ये, खूप दिवस झाले वावरात पण नाही गेलो. तर वावरात गेल्यावर तिथलं काही पीक वगैरे कोणते निघले ते अजून तुम्हाला मी दाखवलो नाही आतापर्यंत. तर आता तुम्हाला मी दाखवतो आणि जाऊ तिथं पाहू का का निघून आहे पीक आपलं. तर चला मग आपल्याला शेतामध्ये जाऊ. आणि आपली दादी जी आहे तर आली आहे, तर बघू शकता ती चाल वगैरे चालली चटक मटक मस्त. दादाजीला आंघोळीला पाणी नेत आहे. तर आता आपण जाऊ शेतामध्ये आणि तुम्हाला आपला शेतातलं पीक वगैरे दाखवतो. चला, खूप आहे. तर आता मी चाललो आपल्या शेतामध्ये. दादी वगैरे दादाजीला पाणी टाकलं. आपली गाडी मारुती क्रो. तर आता आपण जाऊ. तर चला मग आता गाडीवर मी जातो आणि तुम्हाला मी दाखवतो आपल्या गावातले काही सिनेमॅटिक शॉट, कारण की थंडी तर खूप आहे आणि थंडी राहिल्यावर इकडं गाडीवर चालवणं मुश्किल आहे. तर आता कसं तर जातो मी. तर चला मग आता आपल्या शेतावर जाऊन तुम्हाला आपलं शेतातलं पूर्ण पीक पाणी वगैरे दाखवतो. चला. वावराकडं जाल निघलो तर आपले प्रिय मित्र भेटले, आपला चेतन गावंडे आणि आपले सौरभ सोयाम. त्याचा जर एक video पाहिला, KPLवर आम्ही एक video टाकला त्याचा, की तो काय बोलताय त्याला आम्हाला काही समजलं नाही. तर काहीतरी बोलला तो, दोन गोष्टी पण काहीतरी बोलला. तुम्हाला मी शेअर करतो video, तुम्ही बघा आणि त्याचा रिस्पॉन्स द्या कसा निघला. तर का बोलत आहो मला सांग थोडं 2 मिनटं. इथंच बसून आहो. तर आपले अनिकेत ठाकरे, गुणवंता भोयर जे आपल्या अनिकेत ठाकरेच्या याच्यात फवारणी करायला जात आहे, तर बघू शकता तुम्ही. तर भाई गाडीवर एवढी थंडी लागत आहे आणि खेडे भागामध्ये तर थंडी खूप आणि इकडे आता वलकीचे वावर आहे तर थंडी तर लागणारच आहे. तर आता मी कसं तरी चाललो आपल्या शेतावर आणि तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही फक्त एन्जॉय करा आणि आपली शेतीतले पीक वगैरे पहा आणि रिस्पॉन्स द्या की कशी शेती आहे आपली. तर चला आता आम्ही जाऊन राहिलो बढिया जास्तच आहोत. तर चला मग आता तुम्हाला मी दाखवतो आपलं शेत. तर थंडी खूप लागत आहे आणि थंडी जास्तच आहे आता, 18 डिग्री सेल्सिअस आहे काहीतरी. तर तुम्हाला मी आपल्या शेतात देतो. आणि इकडे मस्त फॉग वगैरे खूप फॉग म्हणजे धुकं मस्त पडून आहे, तुम्हाला मी दाखवतो पहा.
चला आपल्या शेतात जातो. जवळपास आपल्या शेतापाशी आलो तर बघू शकता मस्त रोड वगैरे केला आणि मागं आपली विहीर चालू होती बांधकाम. तर आता आपली विहीर पूर्ण झाली बांधकाम. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं शेतातलं जे आहे विहीर ते आता तयार झाली आहे ना, पाणी मस्त खूप लागलं आहे. तर आता मी आपल्या शेतामध्ये आलो आणि पिंकर बंद आहे कारण की पाणी वलणं झालं आहे. बाबानं पिंकर वगैरे लावले होते ते आता बंद केले. तर बघू शकता आपला चना वगैरे मस्त निघला आहे आणि वलती असल्याच्यानं आपण अंदर जाऊ नये तर, कारण की आपल्या गाळण दिसू शकते म्हणजे चिखल दिसू शकते. तर बघू शकता आपला चना वगैरे, हा चना आणि गहू आणि मक्का हे पेरला आहे. आणि पहिलं खरीपमध्ये पेरलं होतं की आपले पराठी आणि तूर पेरलं होतं. तर आता तुम्हाला मी दाखवतो आणि खूप दिवसानंतर आपल्या शेतामध्ये आलो आणि तुम्हाला पण माझ्या ह्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या शेतीतली मी दाखवून राहिलो पीक. तर तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघा. तर तुम्हाला मी दाखवतो, एन्जॉय करा मस्त. तर आता आपल्या शेतामध्ये चप्पल वगैरे काढून घेऊ आणि आपल्या शेतामध्ये पहिला पाय ठेवला तर शेतातले आपल्याला पाय लागणं गरजेचं आहे, कारण की खूप दिवस झाले की मी आपल्या शेतातच नव्हतो आलो. 2 एक महिने झाले असून मी शेतातच नव्हतो आलो. तर पाया लागले याच्यासाठी की हे माझी आई आहे, याच्यापासूनच मला अन्न वगैरे मिळतात. तर म्हणून याच्यासाठी आपण पाया वगैरे लागून घेऊ, दर्शन घेऊ आणि मग आपण आपल्या शेताकडे जाऊ. म्हणजे तुम्हाला मी पराठीकडे नेतो. तर मी पाया लागतो पहिलं. तर पाया लागण्यासाठी की आपली आई आहे आपली ती. तर आपण तुम्हाला मी दाखवतो, अंदर जातो. आणि हे तार याच्यासाठी रानटी डुकरं वगैरे येतात, तर त्यासाठी बचावासाठी, चना बचावासाठी आम्ही तार वगैरे लावला आहे बाबांनी. तर मी खूप दिवसानंतर आलो की तर मला तेवढं माहीतच नाही का कुठं आहे ते. इथं चना दिसून राहिला आणि इकडं I think मक्का किंवा गहू असू शकते. तर तुम्हाला मी दाखवतो. हा नाही, गहू इकडं आहे, सॉरी, गहू इकडं आहे. गहू निघला आहे बाहेर, ते मक्का निघायचा, मक्का 8 एक दिवस लागते निघायला. तर बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो आपला गहू कसा निघाला. गहू मस्त निघला आहे. आणि तुम्हाला म्हणत असेल गहू कसा पेरला, तर टिपणीने गहू पेरला आहे तो. बघू शकता टिपण म्हणजे ना आपल्या बैल जोडीनं मागं तुम्ही vlog बघू शकता, मागच्या ब्लॉगमध्ये माझे टिपण वगैरे हे गहू पेरला आहे इथं. तर चना आहे, इकडं मक्का आहे. तर तुम्हाला मी आपली पराठी दाखवतो. पराठी ते ह्यावर्षी दम नाही, कारण की एवढी अतिवृष्टी झाली आहे विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये पूर्ण, तर पिकाला काहीच. आपल्या शेतातली ही वाली पराठी बघू शकता, अशी पराठी. यावर्षी पाऊस खूप पडला तर पूर्ण नष्ट करून टाकलं पीक. आता नाही तर बरोबर आहे, आता जेवढे लागेल तेवढं. तर पहिला कापूस वेचला तर 8 क्विंटल निघाला कापूस, तर अजून किती निघते. आणि ह्या तुरी पण तशाच आहेत सध्या याच्यावर. आणि इथं पराठी उपडली, इथं आता कांदा लावणार आहोत आम्ही. तर एवढ्या जाग्यामध्ये पूर्ण कांदा लावणार. तर तुम्हाला मी अजून दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा ब्लॉग ह्या.
आता बाबा वखरतो म्हणते, तर हे झुपणं बाबा बैल आणायला जात आहे. तर आपण जाऊ जिथं मी तुम्हाला पराठी उपडली म्हणलं तिथं आता जायचं आहे. तर चला मग आपले मी आपले सामग्री आहे, तर आऊत आऊत म्हणतात आपल्या गावठी भाषेमध्ये, आणि वखरण करायचं आहे तिथं. तर जे इथं पराठी उपडली तिथं बाबा बैल वगैरे घेऊन येतं मागून. तर तुम्हाला दाखवतो आता वखरण कसं करते. तर जे नवीन माझ्या चॅनलवर आले आहे तर त्याला मी दाखवतो. आणि सॉरी, तुम्हाला माफी म्हणतो, पहिले तर आपले 2000 सबस्क्रायबर झाले, तर धन्यवाद म्हणतो त्याचं ज्यानं मला सबस्क्राईब केलं. आपली फॅमिली मोठी होत चालली. मी 0 पॉईंट सुरुवात केली होती, तर वाटलं नव्हतं की 2000 सबस्क्रायबर होईल म्हणून, तर आपले 2000 सबस्क्रायबर झाले, त्याच्या मनापासून तुमचं आभार मानतो. आणि आपली ब्लॉग अशीच येत राहील आणि असेच मनोरंजनाचे ब्लॉग आणि आपले गोंडी कल्चरचे ब्लॉग, मोहरमचे ब्लॉग सगळे येत राहील आपल्या याच्यावर. तर तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद म्हणतो. आणि आपले ब्लॉग पहा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा की जेणेकरून आपलं पूर्ण आपलं विदर्भातलं नाव रोशन झालं पाहिजे. चला मग बैल पकडून बघू शकता तुम्ही, आपले बैल इकडे चरून राहील थोडा वेळ. तर बाबा जे आहे वखरणले याला हे सामग्री लावते, याला काय म्हणते का मला पण तेवढं नाही माहीत, तर तुम्हाला मी दाखवतो, पूर्ण एन्जॉय करा.
मित्रांनो, तर वखर जुजून राहिले बाबा, बैल वगैरे जुतले आणि जिथं आपले रिकामी जागा दिसत आहे तुम्हाला तिथं आता वखरण चालू करणार आहे. तर हे वखरण याच्यासाठी की कांदा पेरायचा आपल्याला.
आता जे वखरणाला सुरुवात झाली आहे, तर बाबांना बैल वगैरे जुतले आहे, तर वखराला बघू शकता तुम्ही, तर वखरणं चालू आहे. आणि हे जे पूर्ण मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलं ते कटाना माल आहे, म्हणजे त्याच्यात पहिलं काही सोयाबीन म्हणा काहीतरी असाल आणि मग ते मोडून दुसरं जे पेरणं त्याला कटाण माल म्हणतात. तर तुम्हाला मी आता आपली पराठी दाखवतो. हे एकरी पीक आहे, म्हणजे ते वर्षभर चालते आपले. तर बघू शकता तुम्ही, हे आपली पराठी आहे. तुम्हाला मी पराठी दाखवतो आणि तूर पण दाखवतो. तर चला मग तुम्हाला आपली पराठी पाहायची आहे, तर आपली वाली ती पराठी आहे आपली. खूप दिवसानंतर आपल्या पराठीमध्ये पण आलो मी. तर बोंड वगैरे काही नाही, तर तिला पाणी वगैरे आता द्यावं लागते. तर पाणी द्यायला थोडंफार येईल, तर कारण की बोंड अळी आली म्हणते कुठं कुठं, तर आता आली तर नाही पाहिजे, पण आली म्हणत आहे लोक. तर आता पाणी देऊ आपण, तरी पण पाहू आता जे होते ते आता देवाच्या भरोशावर. तर आपण करत आहोत मेहनत म्हणा, आपण म्हणजे माझे वडीलच करताय, मी तर खूप दिवसानंतर आलो. तर तुम्हाला मी दाखवलं. तर हे आपलं पहिला ब्लॉग आहे खूप दिवसानंतर. तर आता ब्लॉग जे आहे रेग्युलर आहे आणि अजून मनापासून 2000 सबस्क्रायबर मला करून दिले तर धन्यवाद. तर Pratik Yerkade Vlog जे आहे 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आपले, तर मनापासून अजून आभार तुमचा सबस्क्राईब केल्याबद्दल. तर तुम्हाला मी अजून काही गोष्टी दाखवतो. वखरण वगैरे झालं आहे, तर आता जी आपली पाईपलाईन होती लावून चण्यामध्ये, ती खोलकाल करून आता तर तिकडं पाणी न्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाईपलाईन जोडायची आहे. तर आता मी पाईपलाईन जोडतो आणि vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठून माझे vlog बघत आहे तर ते पण मला कळलं पाहिजे. आणि जे 2000 सबस्क्रायबर पूर्ण केले ते मला त्याचे नाव पण नाही, पण अननोनच आहे, तर नाव सांगत जा आणि कमेंटमध्ये करा, नाव सांगा आणि तुमचं गावाचं पण नाव सांगा, कारण की मला समजलं पाहिजे आपले vlog कुठून बघत आहे. तर आता मी पाईपलाईन चेंज करतो, मग तुम्हाला भेटतो मी. तर आता मी पिंकर लावले, तर बघू शकता तुम्ही. तर बाबा म्हणे तिकडे थोडं थांब म्हणे, ते जे थोडंफार राहिलं होतं ते पूर्ण करून टाकू म्हणे, मग तिकडे लावू म्हणे. तर बघू शकता पिंकर लावले, मस्त फिरून राहिले, हे चॅनातच लावले सध्या. तर आता आम्ही घरी चाललो, कारण की जेवण वगैरे केलं नव्हतं. तर आता जाऊ घरी. Vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाय बाय. भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.